रात्रीच्या हलक्या फुलक्या भुकेसाठी मस्त असा मेथीच्या भाजीचा गरगट्टा आणि सोबतच असा मोकळा मोकळा भात आणि त्याचबरोबर तोंडी लावायला कांदा आणि लिंबू, या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे? नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय मस्त मेथीच्या भाजीचा गरगट्टा. तर बऱ्याच वेळा मेथीच्या भाजीचा गरगट्टा कडवट होतो किंवा हवा तसा मिळून येत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नांचे सोल्युशन केलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे आणि बघा, भाजी निवडताना याचे देठ मी असे मोठे मोठे ठेवलेले आहेत, कारण या भाजीच्या देठामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात जे की आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. त्यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम एवढी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर दीडशे ग्रॅम भाजीसाठी आपल्याला पन्नास ग्रॅम एवढी डाळ घ्यायची आहे. आता भाजी शिजत घालूया. तर एका कुकरच्या भांड्यात भाजी आणि डाळ घ्या. तर याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलेच आहे, एकदा चेक करा. तर भाजी आणि डाळ घालून झाल्यानंतर आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढे पाणी घाला. तर दोन वाटी पाणी घातलं. अजून थोडी याला पाण्याची गरज आहे म्हणून अर्धी वाटी अजून पाणी घातले. म्हणजे या ठिकाणी मी अडीच वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर दुसरीकडे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला त्याच्या दोन पट पाणी घालायचं आहे. भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी पाण्याचं प्रमाण योग्य घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर गरजेनुसार अर्धा चमचा मीठ घाला. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर कुकर लावूया. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घ्या. पाण्यामध्ये रिंग ठेवायची. आता कुकरमध्ये हे तयार डबे ठेवून झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. जर तुम्हाला फक्त गरगट्टा बनवायचा असेल तर पातेल्यात भाजी पंधरा ते वीस मिनिट शिजवून घ्या. तर या ठिकाणी मेथीची भाजी पातळ होते म्हणून भाजी मिळून येण्यासाठी मी मुगाची डाळ घातलेली आहे. या ठिकाणी तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळ घालू शकता, पण शक्यतो मेथीचा गरगटा करताना मुगाचीच डाळ घाला. मुगाची डाळ घातल्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि भाजी छान दाटसर होते. तर या ठिकाणी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून झाल्या. गॅस बंद करूया. आता कुकरची स्टीम जाईपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घ्या. त्यानंतर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कट केलेली कोथिंबीर घाला. आता वाटण तयार करून घेऊया. तर बघा, वाटण मी तयार करून घेतलं. तर दुसरीकडे कुकरची स्टीम पूर्णपणे निघालेली आहे. बघू शकता, मस्त असा मोकळा मोकळा भात शिजलेला आहे. आता भाजी बघूया. भाजी पण छान मऊसूत शिजलेली आहे. आता ही भाजी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. आता भाजी मॅश करून घेऊया. मॅश करताना एकदम बारीक मॅश करून घ्यायची, म्हणजे भाजी दाटसर होते, मिळून येते. यामध्ये जी मुगाची डाळ घातलेली आहे ना, त्यामुळे भाजी खूप टेस्टी होते, चवीला अजिबात कडवट होत नाही. तर बघा, भाजी मॅश करून झाली. आता भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यात एक चमचा तेल घाला. तेल गरम झालं की लगेचच पाव चमचा मोहरी घाला. मोहरी तेलात तडतडली की लगेचच पाव चमचा जिरे, त्यानंतर तीन ते चार कढीपत्त्याची पाने घाला. तसेच तयार करून घेतलेलं वाटण घाला आणि शेवटी पाव चमचा हळद. आता ही फोडणी व्यवस्थित तळून घ्या. यामध्ये असणारे वाटण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी मिरचट होऊ शकते. तर बघा, वाटण मी छान असं तळून घेतलं. आता यामध्ये शिजवून घेतलेली भाजी घाला. भाजी घातली की पटकन ताट झाकायचं, म्हणजे फोडणी छान बसते. तर बघा, फोडणी छान बसली. आता तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी घाला. तर या ठिकाणी मी चार लोकांसाठी भाजी बनवत आहे, म्हणून अजून एक वाटी पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाणी वाढवू शकता. आता या भाजीला उकळी आणायची आहे. तर बघा, काही वेळातच भाजीला उकळी आली. एकदा ही भाजी तळापासून हलवून घ्या. आता या भाजीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे जाडसर कूट घाला. त्यानंतर चवीनुसार एक चमचा मीठ घाला. मीठ घातल्यानंतर भाजी एकदा हलवून घ्या. आता ही भाजी मंद आचेवर दोन ते तीन मिनिट शिजवून घ्या. तर दोन ते तीन मिनिट नंतर बघू शकता. तर या ठिकाणी मस्त असा दाटसर सुरेख असा हा मेथीचा पौष्टिक गरगट्टा तयार झालेला आहे. तुमच्या प्रश्नांचे सोल्युशन तुमच्यासमोर आहे. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारा, मी नक्की त्याचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर बघा, सोबतच तयार केलेला हा मोकळा मोकळा पांढरा शुभ्र भात आणि मस्त गरमागरम हा मेथीचा गरगट्टा. आता त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस आणि सोबत कांद्याचा तुकडा, खूप भारी लागतं. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.